जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचं Varsha s Kitchen या चॅनलमध्ये. आता आज तुम्ही जी ही आता आज तुम्ही जी ही पाहताय ही आहे स्ट्रॉबेरीची वडी. एकदम मऊसूत, तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल. आणि स्ट्रॉबेरीचे आपण शेक वगैरे, आईस्क्रीम वगैरे बरेचसे बघितले असतील, पण आज मी स्ट्रॉबेरीची बनवली आहे वडी, एकदम मस्त आणि पौष्टिकसुद्धा आहे खूप. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी साधारण पाच स्ट्रॉबेरी घेतल्या होत्या, पाच ते सात स्ट्रॉबेरी होत्या माझ्याकडे. त्याच्या अशा वरतून त्याचे देठ काढलेले आहे. फ्रेश स्ट्रॉबेरी होते एकदम मस्त. आणि ह्या धुवून घेतल्या अगोदर स्वच्छ, कारण त्याच्यामध्ये बरीचशी वरतून अशी धूळ असते, तर ही वरतून मी धुवून घेतली आणि नंतर मग ती अशा पद्धतीनं कट केली. बघू शकता त्याचा कलरच किती मस्त आहे आणि छान ही स्ट्रॉबेरी खूप पौष्टिक असते. तर आपण अशा पद्धतीनं आपण याची वडीसुद्धा बनवू शकतो आणि गेस्ट पाहुणे वगैरे जरी आले तरी बनवू शकतो. तर असे कापल्यानंतर मिक्सरमधून बारीक काढायचं, एका कढईमध्ये थोडंसं पाणी टाकायचं, एक ग्लास दूध टाकायचं आणि ते दूध थोडंसं हे झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आहे आणि पूर्ण ती साखर वितळू द्यायची आहे. पूर्ण साखर वितळल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. इथे साधारण सात ते आठ मिनटं दूध उकळू द्यायचं आणि नंतर याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करायची आहे. ज्या वाटीने आपण अर्धी वाटी साखर घेतली होती त्याच वाटीने मी इथे मिल्क पावडर वापरलेली आहे. आता हे फास्टमध्ये मिक्स करा, कारण दूध पावडरच्या गुठळ्या होता कामा नये, त्याच्यामध्ये लम्स राहता कामा नये, म्हणून गॅसची फ्लेम कमी करायची आणि हे कंटिन्युअसली हलवत राहायचं. बघू शकता हळूहळू हळूहळू त्याच्यामधल्या ज्या गाठी आहेत त्या पूर्ण कमी होतात दूध पावडरच्या आणि एकदम प्लेन असं दूध आपलं तयार होतं. खूपच पौष्टिक लागतं आणि दूध पावडरमुळे ती खायला खूप छान होते. आणि शेवटी नंतर आपल्या याच्यामध्ये एक वाटी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खोबरा खीस वापरायचा आहे आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरला पाच मिनटं शिजू द्यायचं आणि नंतर डेसिकेटेड कोकोनट टाकायचं. आता इकडे आपण जे गा प्युरी काढून घेतली होती स्ट्रॉबेरीची, ती आपण आज सगळ्यात अगोदर अर्धी वाटी टाकायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे पूर्ण आणि नंतर अर्धी वाटी ॲड करायची आहे लागेल तसं. तर पूर्ण एका वाटीनेच मेजरमेंट घेतलेलं आहे. आता पु हा जो स्ट्रॉबेरीचा पल्प आहे तो टाकून द्यायचा. तो टाकल्यानंतर एक पाच ते सात मिनटं होऊ द्या. पाच ते सात मिनटानंतर आपण हे कढई सोडायला लागते आणि कंटिन्युअसली हलवत राहा, म्हणजे ते जळता कामा नये. आता याची जसा घट्टसर आला तर एका प्लेटमध्ये घ्यायचं आणि त्याला थापायचं छान असं. आणि वरतून तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, रोज पेटल्स वगैरे सुद्धा टाकू शकता. खायला खूप मस्त होते. काहीतरी वेगळी वडी जर ट्राय करायची असेल तर ही स्ट्रॉबेरीची वडी नक्की ट्राय करा, खायलाही खूप मस्त लागते. मी अशा पद्धतीने ते सेट करून घेते. तुम्ही याला लगेच जर लागत असेल तर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा, लगेच सेट होते. नाही तर एक तास बाहेर ठेवलं तरीही सेट होते. वरतून रोज पेटल्स टाकायच्या आणि काही ड्रायफ्रूट्सचे छोटे छोटे काप टाकायचे आहे खूप मस्त हे लागते वडी, खूपच छान लागते. आता अर्ध्या तासानंतर मी मी हे कट केला, फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर बघू शकता किती मस्त ती सेट झालेली आहे वडी. खायला तेवढीच मस्त स्ट्रॉबेरीचा फ्लेवर आणि डेसिकेटेड कोकोनट मिल्क पावडरनी बनलेली आणि पौष्टिक. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आणि तुम्हाला ही वडी कशी वाटली स्ट्रॉबेरीची ती कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. एका चमच्याच्या साहाय्याने काढा, जेणेकरून अलगद निघते आणि त्याला थोडासा शेप द्या. खूप मौसूद ही वडी होते, खायला तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल इतकी भारी लागते. अशा पद्धतीने काढायची आणि त्याला भोवतालून थोडंसं सेट करायचं. Thank you. Jai Shrikrishna. Bye.